नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
खासदार संजयकाका पाटील म्हणजे कलीयुगातील रावण आहे. त्यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. खासदार अत्यंत भित्रा माणूस व निष्क्रिय खासदार असल्याची जोरदार टीका अपक्ष उमेदवार विशाल प्रकाशबापू पाटील यांनी केली. जत येथील कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी खासदार संजयकाका पाटील यांच्यावर जोरदार प्रहार केला. पाहूया काय म्हणाले ते.
ब म्हणजे अगदी शेवटी. तर माझं खूपच नाव खाली जायला लागलं, म्हणून एक चार पाच अपक्षांना आम्ही निरोप दिले, अहो अर्ज काढून घेताय का बघा. तर त्यांनी मला काय सांगितलं, काढणार आहे अर्ज, तुम्ही काढल्या काढल्या आम्ही सगळे काढणार आहे. मग मला जरा शंका आली, म्हणजे काहीतरी ह्या डाव चाललेला आहे. आणि प्रत्येक जण मला चांगलं चिन्ह मिळवणं, प्रत्येकाने बरोबर तांत्रिक दृष्ट्या असे अर्ज भरले होते की मला कुठलं चांगलं चिन्हच मिळू नये आणि माझं नाव खाली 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 जावं, म्हणजे लोकांना ते सापडू नये. पण कसं असतंय, कधी कधी देवाने ठरवलंच असलं तर ह्यांनी एवढं खाली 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 दाबत गेले, त्या मशीनमध्ये 16च नाव मावतात, त्यामुळे दुसरी मशीन लावा लागली आणि त्या मशीनीत माझं नाव गेलं परत एक नंबर. म्हणजे हे दाबायचा प्रयत्न करतात आणि देव मला परत वर आणायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे हे काहीतरी ह्यांनी डाव केले तर हा येणारी निवडणुकीचा निकाल हा ठरलेला आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, आता शेवटी तुम्ही एका जत तालुक्यापुरतं बघता आणि आज सगळे सहकारी त्यांचे साहेबांचे आणि सरकारांचे असल्यामध्ये सांगत असतील, पण माझा आता आटपाडी तालुका दौरा झाला. आटपाडी तालुक्यात एकही नेता आमच्या बरोबर नाही. सगळे नेते हे महायुती बरोबर आहेत, त्यांच्या मंचावर आहेत, त्यांच्या बाजूने भाषण करतात. मी त्या गावात जात असताना फक्त गावाच्या त्या वेगवेगळ्या ग्रुपवर आम्ही मेसेज टाकले की प्रचाराला मी या लागलो. गावात गेल्यावर वेळेला चारी पक्षाचे गटाची लोक माझ्या स्वागताला उभी होती. चौघ एकामेकाकडे बघायला लागले, तू इथं कसा आणि तू इथं कसा. नाही नाही, ह्या विशाल पाटलाचं काम करायचं. एकामेकाकडे बघायला लागले. पुन्हा भाषणात म्हटले, आम्ही कधीच एकामेकाबरोबर आलेलो नाही, पण ह्या वेळेला जनतेनंच ठरवलंय की ह्या वेळेला हा संजय काकाचा भूत गाळायचा. काय जरा माझा लय विश्वास नाही सरकारांचा आणि जगताप साहेबांचा हाय का माहित, मी ते जादू टोना हे ते असल्या भानगडीत मी नसतो, नाही ना, पण म्हणून आपलं जुळते हो.
तर हा गडी सारखा देव धर्म, तुमच्या संपर्क खूप आहे, संपर्क खूप आहे म्हणजे तुमच्या तालुक्यात जरा 2-4 महाराजांचे मठ आहेत, त्या मठाला सारखं सारखं यावं लागते आणि तिथं देव देव करत विशाल पाटील माझ्या विरुद्ध उमेदवार नसावा ही प्रार्थना करावं लागते. आणि खोटं देवधर्म करून लोकांना भुलवून मतं घ्यायचा प्रयत्न असतो. पण तुम्ही बघा, आपल्या संस्कृतीत सगळ्यात मोठा शंकराचा महादेवाचा देवभक्त होता तो होता रावण. आणि त्यामुळे रावणाचा सुद्धा दहन हे त्याच्या अहंकारामुळे झाला होता. तसा हा आता पापातनी पूर्णपणे घडा भरलेला संजय काकाचा ह्या ठिकाणी अहंकाराने भरलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ह्या राक्षसाला आपण गाडायचं आहे, दहन करायचं आहे. ही शक्ती तुमच्या सगळ्यांच्यात आहे. साहेबांनी आणि घोरपडे सरकारने धाडस केलं, पक्षाविरुद्ध गेले, त्यांना त्रास होईल, गोष्टी होतील, पण ते लढले. काल एक अतिशय निंदनीय गोष्ट झाली. त्याच्या पायाखालची संजय काकाचे वाळू घसरत असल्यामुळे काहीतरी गुंड पाठवून जगताप साहेबांच्या गाडीवर हल्ला केला. हा स्वतःला मर्द समजतो. मी याला आव्हान दिलं की खरंच तुम्ही मर्द आहे, जेवढं शक्तिवान आहे, ताकद आहे, काम चांगलं केलं असेल तर ते भाजपचा कवच सोडा आणि सगळं सोडून अपक्ष मी लढा लागलो तसं अपक्ष मैदानात या, मग होऊन जाऊ दे. आणि खरंच एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे आणि वारच करायचा असेल तर समोर समोर करा, मागणं करायचं काय कारण आहे? हा एक नंबरचा भित्रा व्यक्ती आहे, कुणीही त्याला घाबरू नका. हा एवढा भित्रट आहे की हा तासगाव मध्ये बाजार समितीच्या निवडणुकीत पराभव दिसून सुमनताई वहिनी ज्या महिला आमदार आहेत त्या महिला आमदारांवर गुंड पाठवून दगडफेक करून त्यांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न करतो, महिलांच्या अंगावर जातो. आता जगताप साहेबांनी सांगितलं 76 वय अशा व्यक्तीच्या अंगावर जातो. दुर्दैवानं विचार करा, असला गुंड प्रवृत्तीचा माणूस आपण सगळ्यांच्या नाकर्तेपणामुळे, आमचा संपर्क कमी पडल्यामुळे आपण खासदार केलेला आहे. एक शब्द दिल्लीत त्याला बोलता आला नाही. एक 100 ते 150 दिवस लोकसभा चालते वर्षात, 10 वर्ष खासदार आहे म्हणजे 1500 दिवस, 1000 ते 1500 दिवस लोकसभा चालते, 1000 ते 1500 वेळा त्या लोकसभेत बोलायची संधी आहे. आपापले वेगळे वेगळे गाव काढले तर 600 गाव आहेत.
1200 वेळा बोलायचं म्हणलं तर ह्या 10 वर्षाच्या काळात प्रत्येक गावचं किमान 2 वेळा तिथं नाव घेतलं गेलं पाहिजे होतं. तुमच्या एकाही गावचं नाव घेतलं नाही. जत तालुका आहे हे तर लोकसभेत दिल्लीत कुणाला तर कळलं पाहिजे की नाही कळलं पाहिजे? आता खासदार निवडून दिलाय तुम्ही, नापासच आहे तो, परीक्षेलाच बसायला गेला नाही. आता काय त्याला सांगू, दुसऱ्यालाच पाठवतो. मागच्या 2 परीक्षा साहेबांनी लिहिल्या त्याच्या म्हणून पास झाला. अहो बोलला नाही तिथे लोकसभेत, जतचं नाव काढला नाही, निधी खर्च करायला त्याला जमत नाही. गेल्या 10 वर्षात ह्या जत तालुक्यात 5 वर्ष विलासराव जगताप साहेब आमदार होते, 5 वर्ष आता विक्रम सावंत आमदार आहेत. जेवढं तुम्हाला ह्या म्हैसाळ प्रकल्पाची कामं दिसतात, ह्या ठिकाणी जी जी कामं चाललेली आहेत आणि मी माहिती घेऊन सांगतो, तुमच्याकडे तो येऊन सांगतो मी पाणी दिलं, मी हे दिलं, मी ते दिलं. AIBPतनं प्रतीक पाटील मंत्री असताना 1000 कोटीच्या वर निधी ह्या AIBPनं मान्यता मिळाली, निधी ह्या तालुक्याला वर्ग झाला. त्यानंतर जी जी कामं ह्या तालुक्यात झाली सगळं राज्य शासनाच्या आणि दिल्लीतनं पूर्वीच मंजूर झालेल्या पैशातनं झालेली आहेत. खासदार म्हणून ह्यांनी एक पैसा ह्या जत तालुक्याला आणलेला नाही. जगताप साहेब आमदार असताना निधी वर्ग झाला, विक्रम सावंत आता आमदार आहेत, निधी वर्ग व्हायला लागलाय. जी परवाची मंजुरी मिळाली विस्तारीची ती सुद्धा जनतेच्या आंदोलनामुळे, ती पण राज्य शासनाकडनं, केंद्रातनं नाही. पण हा आमचा जो गडी आहे, हे जी ख्याती आहे, दुसऱ्याने केलेल्या कामावर आधी जाऊन ह्यांनी नारळ फोडायचा आणि श्रेय लाटायचा प्रयत्न करायचा. एखादा असतेच का आता आम्ही सगळ्यांनी साप पाळलाय आणि दूध पाजलंय आणि आता खरं म्हणजे आम्ही तक्रार करू नये, पण तुम्हाला सगळ्यांना सल्ला देतो, काठी हातात असली आणि हो एका ठिकाणी दिसला आणि साप एका ठिकाणी दिसला तर काठी कुठे मारावी, तो एखादा डसायचा राहील, हा सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि हे जनतेपर्यंत पोहोचवायचं. ही प्रवृत्ती केवढी खराब आहे या माणसाची. आणि म्हणून जगताप साहेबांनी निर्णय घेतला की ह्या ठिकाणी ह्याला पाडलं पाहिजे. आमचं काय खूप शक्य असं नाही, जगताप साहेबांनी आम्ही अधूनमधून भांडतो, प्रत्येक गोष्ट आम्ही काय त्यांच्या मनासारखी करतो असं नाही, पण पुढेही एकत्र काम करायला पाहिजे, पुढे एक राहिलं पाहिजे. पण ह्या जिल्ह्याला जर सुधारायचं असेल, ह्या जिल्ह्याचं काहीतरी चांगलं करायचं असेल तर ह्या प्रवृत्तीची लोक पाडली पाहिजे. मी खूप मुद्दे बोलण्यापेक्षा मी बोललेलो आहे, तुम्ही आता काय मोबाईलनं सगळं वाचता, सगळं पाहता, पण वसंतदादांचा नातू म्हणून तुम्ही सगळे अजूनही माझ्यावर एवढं प्रेम करायला तयार आहे हे पाहून पूर्णपणे मन भरावून गेलं.
एवढं ह्या व्यक्तीला बदलायची गरज ह्या सांगली जिल्ह्यात निर्माण झालेली आहे. तुम्हाला खासदार कसा असावा हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे, तुम्ही ठरवायचा आहे. पण वस्तुस्थिती हा नाकारून चालणार नाही की जी अपेक्षा वसंतदादाच्या नातवाकडनं तुमची होती, वसंतदादाच्या नातवाने ज्या पद्धतीने संपर्क ठेवायला पाहिजे होता त्या संपर्कात आम्ही कमी पडलो, ही खंत तुमच्या मनात आहे आणि ती खरी आहे. आम्ही पराभूत झालो याची कारण आम्हाला माहित आहेत, आम्ही कमी पडलो आणि म्हणून तुमच्याकडनं आम्ही कमी पडलो तरी एवढं प्रेम उफाळून आलं हे बघून आम्हाला आता निश्चित आमच्या स्वभावात बदल करावा लागणार आहे आणि आम्ही केलाय. आमच्या अडचणीच्या काळात आमचा घराचं अस्तित्व संपा लागले, आम्ही संपतोय, अशा वाईट परिस्थितीत तुम्ही सगळे एवढ्या संख्येनं, एवढ्या प्रेमानं, हक्कानं आम्हाला सोबत घेताय, आम्हाला घेताय, आम्हाला वाचवण्यासाठी धरताय. आम्ही उडी मारले ना, डोळे झाकून उडी मारले, पण आम्ही पडू नये म्हणून तुम्ही आम्हाला धरताय. हे एवढं तुम्ही सगळं करताय ह्याची जाणीव आमच्या मनात आहे आणि ह्याचा विसर कधी पडणार नाही. वसंतदादांच्या काळापासून मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, ह्या जत तालुक्यात मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला आमच्या आजी शालिनीताई पाटील ह्या ठिकाणी लोकसभेला उभारल्या होत्या, मिरज भागातून आम्हाला विरोध होत होता. शालिनीताई पाटील त्यावेळी उभारल्या होत्या, त्यांनी जैन समाजा संदर्भात काहीतरी वक्तव्य केलं होतं. सरकार जुन्या गोष्टी तुम्हाला माहित असतील त्यांची ज्या, आणि ते वक्तव्य केल्यामुळे आमच्या भागात पूर्णपणे लोक विरोधात गेली होती. दादांना लक्षात आलं की आपण ह्या ठिकाणी पराभूत होऊ शकू. वसंतदादा मुख्यमंत्री होते, पण जनता आमच्या भागातली विरोधात होती. त्यावेळी शालिनीताई आणि वसंतदादा ह्या तालुक्यात प्रचाराला, मला वाटते पहिल्यांदा प्रचाराला हेलिकॉप्टरमधनं आले, मुचंडी वगैरे ह्या भागात हेलिकॉप्टर लँड होऊन प्रचार केला. उमराणीला आले, मुचंडीला, त्यावेळेला 83 साली आमच्या भागात कमी पडलो, पण ह्या जत तालुक्यानी, आणि त्यावेळेस स्पर्धा होती हा, राजाराम बापू वसंतदादा हा वादही होता, पण ह्या तालुक्यानं तारलं, ह्या तालुक्यानं मोठं मताधिक्य दिलं आणि त्या जोरावर आमचं घर त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी वाचवलं. आज परत परिस्थिती निर्माण झालेली आहे, आम्ही अडचणीत आहे आणि पुन्हा आम्ही तुमच्याकडे येतोय आणि पुन्हा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं प्रेमानं आम्हाला साथ देताय. निश्चित पूर्ण आयुष्य ह्याची परतफेड करण्यासाठी आम्हाला तुमची सेवा करा लागेल, ह्याची आम्हाला पूर्णपणे जाणीव आहे. आणि तुम्हाला मी आश्वस्त करतो की ह्या तालुक्याचा प्रामुख्यानं प्रश्न शेतीच्या पानाचा आहे, एक मोठा उद्योग धंदा उभा करण्याचा आहे. संजय पाटलांना जमलं नाही ते ड्रायपोर्ट उभं करायचं आहे, एअरपोर्ट उभं करायचं आहे. तिथल्या प्रत्येक तरुणाला शिक्षणाची सोय, नोकरीची सोय द्यायची आहे. या सगळ्या बाबींसाठी मी अहोरात्र झटणार. तुम्हाला आवडेल असा खासदार, तुम्हाला स्वाभिमानाने आपला म्हणता येईल असा खासदार, तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार, असा खासदार की तुम्ही म्हटला पाहिजे सांगली जिल्ह्याचा खासदार हा भारतात एक नंबरचा आहे, असा खासदार बनण्याची माझी इच्छा आहे, माझी क्षमता आहे. तुम्ही सगळ्यांनी ह्या वेळी आमच्या घरावर राहावं. जर तुम्हाला 5 वर्षाने चुकूनही असं वाटलं की विशाल पाटलांनी काम चांगलं केलं नाही, विशाल पाटील आपल्याशी प्रामाणिक राहिला नाही, तर विशाल पाटील पुन्हा तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही, मी या ठिकाणी ग्वाही देतो. कारण एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दिलेलं आहे.